नमस्कार मित्रांनो, अभिनेता राजपाल यादवच्या चेक बाउन्स प्रकरणी येत्या सोमवारी म्हणजेच 16 जानेवारी रोजी 16 फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे. या दरम्यान राजपालचा भाऊ श्रीपाल यादव याने धक्कादायक दावा केला आहे. सोशल मीडियावर मोठमोठ्या सेलिब्रिटींनी मदतीचे दावे केले, परंतु राजपालच्या कुटुंबाला अद्याप कोणतीच आर्थिक मदत न मिळाल्याचा खळबळजनक दावा श्रीपालने यावेळी केला आहे. राजपाल यादवने 5 फेब्रुवारी रोजी तिहार तुरुंगात आत्मसमर्पण केलं होतं. तेव्हापासून तो तुरुंगातच आहे. मी एकटा पडलोय, माझे कोणी मित्रही नाहीत, अशी भावूक प्रतिक्रिया त्याने तुरुंगात जाण्यापूर्वी दिली होती. त्यानंतर बॉलिवूडमधल्या अनेक सेलिब्रिटींनी त्याच्यासाठी मदत जाहीर केली. सोनू सूद, गुरमीत चौधरी, सलमान खान, मिका सिंह यांसह इतर काही सेलिब्रिटींनी त्याला मदत जाहीर केली. मात्र त्याच्या भावाने नुकतीच एक मुलाखत दिली. त्यामध्ये त्याने जर लोकांनी मदत केली असेल तर कृपया आम्हाला त्याची माहिती द्या की पैसे नेमके कोणाला आणि कुठे दिले आहेत, कारण राजपालचं अकाउंट ज्याच्याकडून सांभाळलं जातं त्याने आम्हाला सांगितलंय की अद्याप त्याच्या अकाउंटमध्ये कोणतीही मदत पोहोचलेली नाही. जर कोणी मदत पाठवली असेल तर पैसे कुठे दिले आणि कोणाला दिले हे आम्हाला सांगावं. कुटुंबियांना याबद्दल काहीच माहिती नाही, पण जर खरंच कोणी मदत केली असेल तर मी त्यांचं आभार मानतो. सोशल मीडियावर फक्त मदतीचा बोलबाला होतोय, असं म्हणत राजपालच्या भाऊने धक्कादायक खुलासा केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.